कोणतं?
माझं गाव झाडगाव.
झाडगाव.
हा.
आणि तुमचा मुलगा कोणत्या ठिकाणी सर्व्हिसला आहे, काय नाव आहे त्यांचं?
अ, अ, माझा मुलगा वैभव व्यंकटराव सूर्यवंशी, राहणार झाडगाव, तालुका जिल्हा परभणी. ते अ, जम्मू काश्मीरला अ, सीमेवर हा तैनात अस हा हा, हे.
सीमेवर तैनात असतात त्या ठिकाणी. अच्छा. मग आज ज्ञानेश्वर आणि त्याच्या मित्रांनी मिळून आज आपल्या इथं सैनिकांचा गौरव सोहळा साजरा केला, कारण इतके लांब सैनिक असतात आणि त्यांना आपण इथं बोलवलं पाहिजे, त्यांच्या नातेवाईकांचा सन्मान झाला पाहिजे. हे पाहून तुम्हाला कसं वाटलं?
खूप मला आनंद झाला. ज्ञानेश्वर आमच्या गावातला, आमच्या बंधूचा मुलगाच आहे ज्ञानेश्वर बी झाडगावचाच. हे सोहळा पाहून आम्हाला खूप अ, आनंद वाटला आणि असाच ज्ञानेश्वरच्या ज्ञानेश्वरच्या हातानं, पूर्ण टीमच्या हातानं सोहळा असाच अ, वाढत जावं. अ, फौजीचे आई वडील जरी आ- फौजी जरी इथं नाही आले, त्याला सुट्टी भेटली तर त्यांच्या आईवडिलाचा मान सन्मान होते. हे हे खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळे सगळी टीम ही अ, ज्ञानेश्वर माऊलीची. त्याला असंच ईश्वराच्या चरणी मी प्रार्थना करतो की त्याला असंच उदंड आयुष्य लाभो आणि त्यानं म- फौजीचा, फौजी नसले तर त्याच्या आईवडिलाचा सत्कार असाच करीत राहावा. ही एवढं बोलून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि तुमचे एक नाही तर दोन्हीही मुलं आज सैनिक अ, आहेत. आपलं तुम्ही एक शेतकरी आहात, शेतकरी असून तुम्ही जगवण्याचं काम करता आहेत आणि तुमची दोन्हीही मुलं तुम्ही या देशाचं रक्षण करण्यासाठी पाठवले आहेत. याबद्दल तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली आणि तुम्हाला काय वाटतं आता?
सर्वप्रथम मी माझ्या गाळे गावातल्या जिल्हा परिषद शाळेवर व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष होतो.
क्या बात.
मी शेतात असताना माझी निवड झाली सर. तिथून पंधरा दिवसाला पंधरा ऑगस्ट होता आणि ज्या दिवशी मी ध्वजाची दोरी फडकवण्याची हातात घेतली, त्या दिवशी ध्वजाला एकच तिरंग्याला मागणी केली की तिघापैकी एक तरी भारत मातेच्या सेवेसाठी आपला गेला पाहिजे. ते स्वप्न माझं भा भा तिरंग हा हा सत्यात उतरलं.
सत्यात उतर
माझ्या गावाचा, माझ्या शाळेवरल्या चिल्ल्या पिल्ल्याचा आणि पूर्ण माझ्या गावातल्या बंधू भगिनींचा म- मला खूप आशीर्वाद लागला आणि मला असं वाटत होतं की एकानं तरी, तिघापैकी एक तरी आपला देशाच्या सेवेसाठी जवान गेलाच पाहिजे.
गेलाच.
असं माझं जे ईश्वराच्या चरणी स्वप्न होतं ते माझं ईश्वरानं पूर्ण केलं.
एकाच्या ऐवजी दोन.
हा, एकाच्या ऐवजी दोन गेले आणि तिसरा पण जाण्याच्या मार्गावर आहे सर.
क्या बात, क्या बात, बहुत खूब.
हा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द जय हिंद, जय महाराष्ट्र.